धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करून शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री आणि तुमच्या आमच्या सर्वांचे पालक एकनाथजी शिंदे, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माझे सहकारी उदयजी सामंत, राजापूर लांजाचे विद्यमान आमदार किरणजी सामंत, उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि माझ्यासोबत आलेले राजापूर लांजा या मतदारसंघातले सर्व विद्यमान पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, खास आलेले आमचे सर्व मुंबईवासीय बंधूनो, मित्र हो, नऊ तारीख म्हणजे भाईंचा जन्मदिवस आणि तोच धागा पकडून, कारण माझा सुद्धा जन्म नऊ जुलैला भाई, आणि नऊ तारीख म्हटली की शुभ असते उदयजी. आणि मग नऊ तारखेला सकाळी भाईंना भेटलो, भाईंचे आशीर्वाद घेतले आणि भाईंना म्हटलं की मला आता कुटुंबातला एक सदस्य, छोटा भाऊ मागे राहिला होता, तो तुमच्या परिवारामध्ये परत येऊ इच्छितो अशी इच्छा व्यक्त केली. आणि माझ्यासोबत माझ्या मतदारसंघातले अनेक मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छितात अशा मी इच्छा व्यक्त केली आणि आजचा हा सुवर्ण दिवस निघाला. मी खरोखर स्वतःला नशीबवान समजतो, कारण ही जागा पवित्र आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्पर्शाने ही जागा पवित्र झालेली आहे. त्यांच्या आधिपत्याखाली शिंदे साहेबांचं नेतृत्व उभं राहिलं हे संपूर्ण महाराष्ट्राने आणि संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे. आणि मला आठवतो तो प्रसंग भाई की वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मी दोन हजार साली जिल्हा प्रमुख झालो आणि जिल्हा प्रमुख झाल्यानंतर या ठिकाणी स्वतः दिघे साहेबांनी माझ्या ठिकाणी सत्कार सन्मान केला होता या आपल्या मठामध्ये. आणि पुन्हा एकदा एवढ्या वर्षानंतर शिंदे साहेबांनी या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला, आपल्या कुटुंबामध्ये सामावून घेतला. मी खरोखर स्वतःला नशीबवान समजतो. आज या ठिकाणी माझ्या डोळ्यामध्ये, दोन्ही डोळ्यामध्ये अश्रू आहेत. एका डोळ्यामध्ये भाई दुःखाश्रू आहेत का गेली अडतीस वर्ष शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस त्या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो. नंतर शिवसेना उपनेता झालो. या संपूर्ण वाटचालीमध्ये सर्वसामान्य कुटुंबातला सदस्य एवढ्या मोठ्या पदावरती पोचला आणि तो पक्ष मला आज मागे टाकून सोडून मला आता नवीन प्रवाहामध्ये यावं लागतंय. त्यामुळे माझ्या डोळ्यामध्ये नक्कीच दुःखाश्रू आहेत आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू आहेत, कारण कुटुंबातला सदस्य म्हणून भाईंनी माझ्यावरती प्रेम केलं. दोन हजार नऊची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये भाई आणि आम्ही त्या ठिकाणी विधानसभेमध्ये असेल त्या काळापासून आम्ही नऊ आणि चौदा एकोणीस दोन हजार बावीस पर्यंत भाईंनी मला कुटुंबातला एक छोटा भाऊ म्हणून मार्गदर्शन, दिशा आणि सहकार्य केलं. त्या भावनेने निश्चितपणे पुढे गेलो आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये सुद्धा पुढे जायचा निर्णय घेतला. एक दुःख आहे नक्कीच, अडीच वर्षापूर्वी भाई मुख्यमंत्री होत असताना भाईंसोबत जाऊ शकलो नाही, ती त्या त्या वेळची ती परिस्थिती असेल, पण निश्चितपणे त्यानंतरच्या कालावधीमध्ये हा निर्णय घेतला आणि भाईने मला कुटुंबामध्ये सामावून घेतला. निश्चितपणे आनंदाचा क्षण माझा आहे. आणि मग दोन हजार सहाला मी पोटनिवडणूक लढवली होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा सामंत साहेब मी पराभूत झालो होतो. पण नऊ चौदा एकोणीस मध्ये निवडून आल्यानंतर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला मी सामोरं गेलो. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जाताना मला पराभवाला सामोरं जावं लागलं. ह्याला जबाबदार कोण हा प्रश्न नक्की आतापर्यंत मी आपल्या समोर मांडलेला आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदा साली भाजप सेनेची युती सत्ता आली आणि त्या युतीमध्ये मला वाटलं होतं उदयजी की माझ्यासारखा एक निष्ठावंत सैनिक त्या ठिकाणी मंत्री होईल म्हणून. शिंदे साहेबांनी सुद्धा त्यावेळेला उद्धव साहेबांकडे माझी शिफारस केली होती, दुर्दैवाने होऊ शकलो नाही. पण शिवसेनेचे नेते, आता नाव घ्यावंच लागेल, विनायक राऊतनी त्यावेळेला दीपक केसरकरांना मंत्री केलं, rajan salvi तिथंच राहिला. तो कालावधी गेला, दोन हजार चोवीसची निवडणूक आली आणि मग त्यावेळेला सुद्धा वाटलं होतं की राजन साळवींना पुन्हा संधी मिळेल, कुठेतरी मंत्री होईल. माझे उदय सामंत शिवसेनेमध्ये आले आणि उदय सामंत मंत्री झाले, दोन हजार एकोणीसला मंत्री झाले. आणि मग दोन हजार चोवीसला चला वाटलं होतं, मी साहेबा भाईंना म्हटलं की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं आहे, त्यामुळे नक्की सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राजन साळवीचं चुकलेलं चुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार. पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं का शिंदे साहेबांकडे सुद्धा दिघे साहेबांची आलेली दैवी शक्ती असं म्हणावं लागेल. चोवीस तासामध्ये जवळजवळ वीस तासाच्या वरती काम केलं जातं, ती एक वेगळी दैवी शक्ती आहे हे तुम्हाला मला माहिती आहे. आणि म्हणून दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालेलं आहे, त्यामुळे नक्की सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि राजन साळवीचं चुकलेलं हुकलेलं सर्व मंत्रिपद पुन्हा मिळणार. पण नियतीच्या मनामध्ये वेगळं होतं.
का शिंदे साहेबांकडे सुद्धा दिघे साहेबांची आलेली दैवी शक्ती आहे असं म्हणावं लागेल. चोवीस तासातले जवळजवळ वीस तासाच्या वरती काम केलं जातं, ती एक वेगळी दैवी शक्ती आहे हे तुम्हाला मला माहिती आहे. आणि म्हणून दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही पराभूत झालो, पराभव आम्ही मान्य केला, परंतु दोन हजार सहाचा पराभव तो झाला, दोन हजार चोवीसचा पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जिव्हारी लागला. निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या याच्यामध्ये शिवसेने ज्यांना आम्ही मोठं केलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतना आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं, त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास चाळकेंच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला आमच्या भैयाचं काम केलं. भैयाचं कबूल करेल, जाहीरपणे करणार नाही कसं कबूल, <laughs> ते आपण सांगा. आणि म्हणून अशा ह्या पराभवाचं नक्कीच जिवारी लागलेलं आहे आणि म्हणून मग आम्ही शांत होतो. आणि म्हणून त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही ठरवलं की पुन्हा एकदा एक आमचं वाट स्वरूप वाट चुकलेला भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता, परत भाईंनी कुटुंबामध्ये मला घेतलं, छोट्या भावासारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भाई त्या ठिकाणी म्हणजे आपण म्हटलं जातं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं, तसं ह्या राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आज आम्ही सर्व मंडळींनी पुन्हा याच्यामध्ये आल्यामुळे दूध मधुर झालेलं आहे. तर भविष्यातल्या कालखंडामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत शिवसेनाच होणार या ठिकाणी सांगू इच्छितो. जाता जाता एकच आपल्याला सांगू इच्छितो, हा सांगू इच्छितो की आज आपण पाहिलं असेल गेले आठवडाभर राजन साळवींना विधान परिषद देणार, राजन साळवींना महामंडळ घेणार, हे मी बोलत नाही, हे मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जातंय. पण भाईंना मी एवढंच नम्रपणे सांगेन की मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या आशीर्वादाने सर्व काही मिळालंय, मला काही नको, मी अत्यंत समाधानी आनंदी आहे. परंतु भविष्यातल्या कालखंडामध्ये या भागामध्ये संघटना वाढवणं, मोठं करणं आमचं आद्य कर्तव्य राहील. आणि म्हणून फक्त आणि फक्त एकच अपेक्षा की माझ्यासोबत आलेले राजापूर लांजा साखर मतदारसंघातले माझे सर्व मतदार, माझे शिवसैनिक, माझे पदाधिकारी, त्यांना योग्य ते सन्मान एक दोन तो त्यांना अनुषंगाने जे का देता येईल ते द्यावं. आणि महत्वाचं म्हणजे उरले सुरलेला विकास, उदयजी आपण पालकमंत्री आहात, आपण तिथले स्थानिक आमदार आहेत, मी या ठिकाणी तुमचा एक मोठा भाऊ मान्य केलेलं आहे. अशा तऱ्हेने माझ्यापेक्षा माझ्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी सांभाळावं अशी नम्रपणे या ठिकाणी विनंती करतो. कारण आपण पाहिलं असेल आज जवळजवळ साडेसहाशे सातशे लोक आज या ठिकाणी आलेले आहेत. मतदारसंघामध्ये अनेक लोक आहे. त्यामुळे स-, उदयजी आणि किरणजी आपला मतदारसंघ मला वाटतं नव्वद टक्केच्या पुढे जाऊ अशा तऱ्हेच्या या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये आपल्या आधिपत्याखाली पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही एकत्रपणे काम करतो असं आपल्याला सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साळवी साहेब, आपल्या भावना आपण व्यक्त केल्या. मी जास्त वेळ न घेता उद्योगमंत्री उदय सामंत यांना विनंती करतो, आपण मनोगत व्यक्त करा.